नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जेवणाची चव वाढवणारी मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारी भरली मिरची. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हिरवी मिरची घेतली आहे, कमी तिखटवाली हिरवी मिरची घ्यायची. अशा पद्धतीने मिरची आता मार्केटमध्ये येते, तर ही तीच मिरची इथे मी घेतली आहे. मिरची व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोरड्या कापडाने पुसून घ्यायची. त्यानंतर आपल्याला मिरची मधून अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे सुरीने. सुरीने कट केल्यानंतर यातले जे बी आहे ते काढून घ्यायचं. जर तुम्हाला काढायचं नसेल तर नाही काढलात तरीसुद्धा चालेल. तर ही कमी तिखटवाली आहे मिरची, अजिबात तिखट नाही आहे. तर या काही मिरच्यांमध्ये थोडं जास्तीचं बी आहे, त्यामुळे हे मी काढून घेते. तर व्यवस्थित असं हे बी काढून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी सर्व मिरची कापून घेतली अशा पद्धतीने आणि त्यातले बी सुद्धा इथे मी काढून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे, कांदा थोडासा कापून घ्यायचा, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर इथे आपलं वाटण हे तयार झालं आहे. आता यामध्ये आपल्याला ओले खोबरे घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी खवलेलं ओले खोबरे घालून घेते. जर तुमच्याकडे ओले खोबरे नसेल तर तुम्ही सुके खोबरे किसणीवरती किसून ते थोडंसं भाजून घ्यायचं आणि ते तुम्ही घातलात ना तरीसुद्धा चालेल. तर यामध्ये पाव चम्मचभर हळद आणि अर्धा चम्मचभर तिखट घालून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर आता हे व्यवस्थित हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. खरंच ही मिरची चवीला खूपच छान लागतात. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 ते 1.5 चम्मचभर बेसन पीठ घालायचं आहे. व्यवस्थित बेसन पीठ घातलं इथे आणि परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आपल्याला लगेचच आता मिरची भरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मिरची इथे मी भरून घेते. थोडं थोडंसं हे वाटण यामध्ये भरून घ्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा तरी ही मिरची बनवाल ना तर खरंच चवीला भन्नाटच लागते ही मिरची. तोंडी लावण्यासाठी तर ही उत्तम आहे. जेवणाच्या ताटामध्ये ही मिरची असेल तर 2 ते 3 घास तुम्ही या मिरचीसोबत जास्तच खाल. आणि एक म्हणजे जेवणाच्या ताटामध्ये भाजी जरी नसेल ना तरीसुद्धा चालेल, या मिरचीसोबत खरंच 1 ते 2 घास तुम्ही जास्तच खाल. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व मिरची भरून घेतल्यात. भरून घेतल्यानंतर साईडला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मोठा चम्मचभर तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आता सर्व मिरची अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायची. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला मिरची व्यवस्थित अशी शालो फ्राय करून घ्यायची आहे. म्हणजे मंद आचेवरतीच आपल्याला ही मिरची शालो फ्राय करून घ्यायची. तर इथे सर्व मिरची ठेवून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवलं आहे आणि 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. झाकण काढून घेतलं आहे. झाकण काढून घेतल्यानंतर आता मिरची आपली आहे ती पलटी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित अशी ही मिरची पलटी करून घेते. तर इथे मी एक चिमटा घेतला आणि त्यानेच ही मिरची व्यवस्थित अशी पलटी करून घ्यायची. तर सर्व मिरची पलटी करून घेतल्यानंतर परतला झाकण ठेवायचं आणि परतला ही मिरची 1 ते 2 मिनिटांनी परतून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने अलटून पलटून ही मिरची व्यवस्थित अशी शेकून घ्यायची, शालो फ्राय करून घ्यायची. खरंच मिरची तर खूपच मस्त लागते ही मिरची. तर परतला यावरती आता मी झाकण ठेवते आणि झाकण ठेवून परतला ही मिरची अलटून पलटून व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. तर इथे मी व्यवस्थित अशी ही मिरची शेकून घेतली आहे. इथे तुम्ही पाहताय दिसायला एवढी सुंदर दिसत आहे ना, त्यापेक्षा खायलाच ही खूपच मस्त लागते. तर ही मिरची तुम्ही वरण भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.